माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या ठिकाणी आज बॅलेट पेपरवर मतदान होणार होते. मात्र हे मतदान पोलिसांच्या जमावबंदी कायद्यामुळे रद्द करण्यात आले. यानंतर आमदार उत्तम जानकर यांनी मतदान प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घोषित केला. मारकडवाडी येथे आज बॅलेट पेपरवर फेर चाचणी मतदान घेण्यात येणार होते, परंतु प्रशासनाच्या विरोधानंतर फेर मतदान प्रक्रिया रद्द करण्यात आली. त्यानंतर माजी आमदार राम सातपुते यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी आमदार उत्तम जानकर आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर थेट निशाणा साधला. या बॅलेट पेपर मतदानामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील यांचा हात असल्याचा गंभीर आरोप राम सातपुते यांनी केलाय. आमदार उत्तम जानकर यांनी मारकडवाडीची काळजी करू नये, त्यांनी कोणत्याही निवडणुकीची तयारी करावी. आमदार उत्तम जानकर यांचा जातीचा दाखला लवकरच न्यायालयात रद्द होणार आहे, त्यामुळे लवकरच माळशिरसमध्ये पोटनिवडणूक लागेल असा मोठा दावा राम सातपुते यांनी केला आहे. मारकडवाडी गावामध्ये आतापर्यंत शरद पवार गटाचे नेते उत्तम जानकर यांना मताधिक्य मिळत होते, पण या निवडणुकीत भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना मताधिक्य मिळाले. त्यामुळे उत्तम जानकर यांनी स्वखर्चाने गावात बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला. गावामध्ये मतदानासाठी 5 बूथ तयार करण्यात आले होते. सकाळपासून या मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार होती, पण मतदान प्रक्रियेला पोलिसांनी परवानगी दिली नाही. प्रशासनाच्या दबावामुळे मतदान प्रक्रिया रद्द करण्यात आली, असे उत्तम जानकर यांनी सांगितले.
मतपेट्या असतील, आम्ही सगळं गुंडाळून घेऊन जाणार आहोत. तुमच्यावर सगळ्यावरती आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत. आम्ही अगोदरच 144 कलम पुकारलेला आहे. आता या प्रशासनाच्या भूमिके संबंधी सगळ्या गावकऱ्यांशी या ठिकाणी चर्चा करण्यात आली. गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जर मतदानच करू देत नसतील, ते आपण पेट्या धरून ठेवणार आणि ते हिसकावून घेतील, यामध्ये गोंधळ उडेल आणि त्याचे झटापट होईल आणि झटापटीमध्ये लोक निघून जातील. जी मतदानाची प्रक्रिया आहे, किमान 1500 मतदान तरी पोल होण्याशिवाय या ठिकाणचा रिझल्ट येऊ शकत नाही आणि ते 1500 मतदान या ठिकाणी मला होणार होतं, परंतु प्रशासनाच्या या भूमिकेमुळं या ठिकाणी मतदानच करू द्यायचं नाही आणि साहित्य घेऊन जायचं हा पोलिसांनी इथं सगळा केलेला प्लॅन आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी थांबण्याचा गावकऱ्याबरोबर चर्चा केल्यानंतर निर्णय घेतलेला आहे. आम्ही येणाऱ्या 8 दिवसामध्ये प्रांत कार्यालय असेल किंवा अजून जिथं सुयोग्य न्याय मागण्याचं ठिकाण असेल त्या ठिकाणी ताकदीनं एक 25 ते 50 हजार लोकांचा या तालुक्यातला जो आक्रोश आहे हे निवडणूक आयोगापर्यंत, या न्यायव्यवस्थेपर्यंत, या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा ताकदीने प्रयत्न करू आणि यामध्ये मात्र न्याय मिळाल्याशिवाय हा उत्तमराव जानकर थांबणार नाही, एवढंच मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो.
बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला न्याय मिळेल अशा प्रकारचा विश्वास कसा काय वाटतो, अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला जातो.
नाही, नक्कीच या गावामध्ये जे मतदान झालंय ते 1500 1400 मतदान मला आणि 502 मतदान हे समोरच्या उमेदवाराला झालेलं आहे. मी त्याची सगळी प्रक्रिया पूर्णपणे या तालुक्यातला अभ्यास केलेला आहे आणि असं असताना त्याला 1003 म्हणजे दुप्पट मतं दाखवलेले आहेत. म्हणजे त्याची ती सिस्टीमच होती की दुप्पट मतं कशा पद्धतीने ट्रान्सफर करायची आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला ही पडताळणी करायची होती. या गावाचा आक्रोश होता, या गावाला बघायचं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही दिलेलं मत हे EVM मधून उत्तमराव जानकरला न जाता दुसऱ्याला का गेलं आणि त्याची पडताळणी करण्यासाठी खरं तर शासनानं ही सकाळीची भूमिका घ्यायला पाहिजे होती, प्रशासनानं घ्यायला पाहिजे होती, पोलिसांनी घ्यायला पाहिजे होती. परंतु प्रांताने जमावबंदीचे आदेश काढले, तहसीलदारांना ही निवडणूक प्रक्रिया घेता येणार नाही अशा पद्धतीचे आदेश काढले आणि पोलिसांनी या ठिकाणी तुमचं साहित्य सगळं आम्ही, तुम्ही एक मत टाका, तुम्ही मत टाकल्याबरोबर आम्ही तुमचं साहित्य घेऊन जाणार आहे.
साहेब, सरकार घाबरते म्हणायचं का मग याला?
आणि त्या ठिकाणी नक्कीच सरकार घाबरतंय की ही प्रक्रिया होऊ देत नाही आणि मग तुम्हाला न्याय मागायचा कसा, ही साधी प्रक्रिया होती आणि या साध्या प्रक्रियेतनं तुम्हाला सगळे उमेदवार महाराष्ट्रातले असतील, सरकार असेल, ते सगळ्याच्या पुढे चित्र जाणार होतं. तुम्ही सगळ्या चॅनलची मीडिया या ठिकाणी तुमच्या समक्ष लाईव्ह पद्धतीनं मतदान होणार होतं आणि प्रशासनानं जर हे मतदान करू दिलं असतं तर हे चित्र महाराष्ट्राच्या समोर यावं यासाठी मी रात्र झोपून या ठिकाणी ह्या लोकांना आधार देण्यासाठी, या लोकांना एक विश्वास देण्यासाठी मी रात्रभर या चटईवरती झोपलो होतो. सगळं गाव 1000 लोक झोपले होते, पण 1000तले लोक आता पोलीस असल्यामुळं 300-400 लोक या ठिकाणी आहेत, बाकीचे लोक यायला तयार नाहीत आणि जर आले तर या ठिकाणी पोलिसाबरोबर झटापट करणं, मुलं शाळेमध्ये जाणं आणि त्यातून जो रिझल्ट आहे मला जो 1500 मतं पोलिंग झाल्याशिवाय निघत नाही, तो घेता येत नाही, म्हणून या ठिकाणी थांबण्याचा निर्णय गावकऱ्यांनी.